नमस्कार मंडळी, कसे आहात? आज वीक ऑफ आहे, त्यामुळे थोडं उशिराच उठले. तरी नऊ वाजलेच होते, कारण की मुलीला दहाला स्कूलला सोडायला जायचं होतं. नाही बरं पण वाटतं, आरामही भेटतो, पण दिवस लवकर संपतो. घराची कामं आवरावर, साफसफाई करणं यामध्येच दिवस निघून जातो. कधी जातो हे समजतच नाही. कामं हळूहळू करायचं म्हणते तरी असलं की घरी मस्ती करत असतो. तिला उचलून एक साईडला ठेवली होती, कारण की ती अजून झोपेमध्येच होती. अंथरूण उचलून झाडू मारलं, लादी पुसून घेतली आणि तिच्यासाठी नाश्ता बनवला. ना आधीपासून खूप इच्छा होती ब्लॉग बनवायचे, व्हिडिओ बनवायचे, पण मुहूर्त कधी हा सापडतच नव्हता आणि जास्त मला येतही नाही आणि शिकलीही नाही. त्यामुळे म्हटलं आपण चालू तर करून बघू, प्रयत्न करायला काय हरकत आहे. इकडे कपडे घडी करून चाललेत. चला, शाळेला जायची वेळ झालेली आहे. साडेनऊ झाले होते आवरेपर्यंत. नाश्ता झाला होता, कामं पण झाली होती. स्कूलला घेऊन जायचं होतं. माझ्या मम्मीकडे जावं लागतं स्कूलला. माझी मम्मीसुद्धा जवळच राहते, तिच्या बाजूला स्कूल आहे, प्ले ग्रुप. दहाचं टायमिंग आहे, पंधरा मिनटं आधीच जातो. ही बघा, व्हिडिओ खूप मोठा आहे, ह्याचे काही भाग केलेले आहेत. तर भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. Thank you so much watching. Bye.